तुम्ही प्रवासाच्या दरम्यान कधी ना कधी एस टी महामंडळाच्या एस टी बस स्टँडवर गेला असाल आणि तिथे तुम्हाला प्रवाशांची गर्दी तर दिसलीच असेल, पण काही बस स्थानकांवर गर्दीचा उच्चांक असतो. तर आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील सर्वात जास्त गर्दी असणारे एस टी बस स्थानके. पुणे हे महाराष्ट्राचे दुसरे सर्वात मोठे शहर आणि शैक्षणिक हब असल्यामुळे इथले स्वारगेट बस स्थानक कायमच गजबजलेले असते. दररोज दीड लाखांहून अधिक प्रवासी येथून प्रवास करतात. कोल्हापूर, सातारा, सोलापूर, मुंबई, नाशिक यांसारख्या ठिकाणी जाणाऱ्या बसेस या बस स्थानकावरून कायम सुटत असतात. इथे एस टी शिवाय खाजगी बसेसही मोठ्या प्रमाणावर धावतात, त्यामुळे बस स्थानक कायम गर्दीने फुललेले असते. नंबर दोन वर आहे मुंबई सेंट्रल बस स्थानक. मुंबई म्हणजे महाराष्ट्राची आर्थिक राजधानी, त्यामुळे इथले बस स्थानक तितकेच गजबजलेले आहे. मुंबई सेंट्रल बस स्थानकातून रोज हजारो प्रवासी पुणे, नाशिक, संभाजीनगर आणि महाराष्ट्राच्या इतर भागात प्रवास करतात. शिवनेरी आणि शिवशाही यांसारख्या आरामदायक सेवा देणारे या बस स्टँडवर बसेस उपलब्ध आहेत. नंबर तीन वर आहे नागपूर येथील गणेशपेठ बस स्थानक. विदर्भाची राजधानी नागपूरमधील गणेशपेठ बस स्थानक हे मध्य भारतातील सर्वात व्यस्त बस स्थानकांपैकी एक आहे. दररोज येथे सुमारे एक लाख प्रवासी प्रवास करतात. नागपूर हे महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश, छत्तीसगड यांसारख्या शेजारी राज्यांना जोडलेले असल्यामुळे येथे प्रवाशांची खूप जास्त गर्दी असते. नंबर चार वर आहे नाशिक सिटी बस स्थानक. नाशिक हे महाराष्ट्रातील एक प्रमुख धार्मिक आणि औद्योगिक शहर आहे. कुंभमेळा, त्र्यंबकेश्वर दर्शन, सप्तशृंगी देवी यात्रेसाठी दरवर्षी लाखो भाविक नाशिकला येतात, त्यामुळे नाशिकच्या मुख्य बस स्थानकावर सतत प्रवाशांची गर्दी असते. आणि नंबर पाच वर आहे छत्रपती संभाजीनगर मधील सिडको बस स्थानक. छत्रपती संभाजीनगर हे मराठवाड्यातील सर्वात मोठे शहर आणि पर्यटनाच्या दृष्ट्या महत्त्वाचे केंद्र आहे. अजंठा वेरूळ लेण्या, घृष्णेश्वर मंदिर आणि दौलताबाद किल्ल्यासारखी ऐतिहासिक स्थळे असल्यामुळे येथून दररोज प्रवासी प्रवास करतात. तर मित्रांनो, ही होती महाराष्ट्रातील पाच सर्वात जास्त गर्दी असणारी एस टी बस स्थानके. तुम्ही यापैकी कोणत्या बस स्थानकावरून प्रवास केला आहे आणि कोणते बस स्थानक तुम्हाला सर्वात जास्त गर्दीचे वाटते ते कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. तसेच अजून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.